विशेषतः उन्हाळ्यामध्ये आपली भूक कमी झालेली असते आणि चटपटीत परंतु कमी पदार्थ आपल्याला जेवणात असावे असं नेहमी वाटतं. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे लोणची जर आपण केली आणि पोळीबरोबर खाल्ली तर उत्तम असा आपला आहार होतो. आत्तापर्यंत आपण आपल्या अनुराधा चॅनलवर बऱ्याच प्रकारची लोणची दाखवली, परंतु आजचं लोणचं आहे हे जरा वेगळंच आहे. कुठले माहिती आहे? आज आपण करणार आहोत वांग्याचं लोणचं. आहे की नाही अगदी वेगळं आहे की नाही? हे जर तुम्ही करून बघितलं ना तर रोजच्या जीवनामध्ये नक्की तुम्हाला हे वांग्याचं लोणचं खायला आवडेल. चला तर मग बघूयात आपण कसं करायचं ते. आता वांग्याचं लोणचं आहे ना अतिशय चविष्ट लागतं, तर त्याच्याकरता ही हिरवी छोटी वांगी स वापरली जातात, पण नाही मिळाली तर आपली नेहमीची काटे वांगी छोटी असतात ना ते वापरले तरी चालतात. हे दाखवण्याकरता हे एक वांग आहे, हे आपण अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं. आता अशी सगळी जवळजवळ पाव किलो वांगी आपण बारीक चिरून घेतली. त्याच्यामध्ये हळद आणि चिंच आणि मीठ असं एकत्र केलं आणि काल संध्याकाळी मी ते मॅरिनेट करायला ठेवून दिलं होतं. आता मॅरिनेट झाल्यानंतर हे लोणचं असं झालं. आता ह्याच्यामधली चिंच जी आहे ना ती आपण काढून घेणार आहोत आणि ती बारीक वाटून घेणार आहोत. साधारण पाव किलो मिरचीला मी एक आवळ्या एवढी चिंच ह्याच्यामध्ये घातली होती. मुख्य काय होतं की वांग्याला जे पाणी सुटतं त्याच्यातच ही चिंच भिजली जाते. आता आपण मसाला याचा कसा करायचा ते बघूया. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात ही भिजलेली चिंच आणि एक प पंधरा वीस लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, याच्यात एक चमचा भरून आपण भाजलेल्या मेथीची पावडर घातली. याच्यात आपण दोन चमचे लाल तिखट घातले. हे आता आपण मिक्सरवर वाटून घेऊयात. आता हा वाटलेला लसूण चिंच हा वाटलेला मसाला आपण आपल्या या वांग्यामध्ये घालून घेऊयात. साधारण पाव किलो वांगी आपण चिरली असेल तर त्याला लिंबा एवढा आपण चिंच घ्यायची. आता आपण तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये आपण मोहरी, थोडीशी मेथीचे दाणे, लसूण घातलाय. ही आता फोडणी थोडीशी आपण गार होऊ देऊयात आणि मग आपल्या वांग्याच्या लोणच्यावर घालूयात, म्हणजे आपलं वांग्याचं लोणचं तयार झालं. आता ही फोडणी थोडी गार झाली, आपण आपल्या वांग्यावर ओतून घेऊयात. आता हे सगळं छान हलवून घेऊयात, म्हणजे आपलं लोणचं तयार होईल. आहे की नाही अगदी करायला सोपं आहे, घरातले जिन्नसच आहेत आणि छान लागतात. आणि हे लोणचं अतिशय चविष्ट लागतं. भाकरीबरोबर तर भाजी वगैरे काही नसेल ना तरीसुद्धा हे लोणचं घेतलं तर चालतं. आणि मुख्य म्हणजे फ्रीजमध्ये एक महिनाभर तर अगदी आरामात राहतं. आपलं हे वांग्याचं लोणचं तयार झालं.
आहे की नाही? अगदी दोन चार वस्तूंमध्ये हे का आपलं वांग्याचं लोणचं तयार झालं आणि इतकं चविष्ट लागतं. परवा मी केलं होतं ना, तर घरच्या मंडळींनी दोन दिवसामध्ये वांग्याच्या लोणच्याची छोटी बरणी होती ना, तर पूर्ण फिनिश केली. हाच अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. अशा छान छान नवीन पारंपरिक पडद्याआड गेलेल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.